जालना महानगरपालिका निवडणूक 2026. नमस्कार, आपण पाहत आहात किंग मेकर्स न्यूज आणि ही आहे जालना शहरातून मोठी बातमी. जालना महानगरपालिका निवडणूक 2026चा निकाल जाहीर झाला आहे आणि निकालानंतरचं चित्र आता पूर्णपणे स्पष्ट झाले आहे. जालना मनपावर भाजपाची भक्कम पकड. एकूण 65 जागांपैकी तब्बल 41 जागा जिंकत भाजपाने स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. हा निकाल म्हणजे विकासाचा कौल, स्थिरतेचा कौल आणि मजबूत नेतृत्वावर टाकलेला विश्वास. भाजपा 41 जागा, स्पष्ट बहुमत. शिवसेना शिंदे गट 12 जागा, काँग्रेस 9 जागा, AIMM 2 जागा, अपक्ष 1 जागा. एकूण जागा 65, बहुमताचा आकडा 33. भाजपाला स्वतंत्र बहुमत, अनेक प्रभागांमध्ये क्लीन स्वीप, सत्ता स्थापनेचा मार्ग पूर्णपणे मोकळा. विरोधी पक्षांकडे मर्यादित संख्याबळ. प्रभाग क्रमांक 1 ते 16पर्यंत भाजपाने अनेक ठिकाणी दणदणीत विजय नोंदवला आहे. जालन्यातील मतदारांनी दिलेला हा कौल शहराच्या राजकारणात नवा अध्याय लिहिणारा ठरत आहे. भाजपाचा दणदणीत विजय, जालन्यावर भाजपाची सत्ता निश्चित. आम्ही सतत देत राहू जालना महानगरपालिकेच्या सत्ता स्थापनेवरील सर्वात वेगवान, सर्वात अचूक आणि विश्वासार्ह अपडेट्स. आपण पाहत रहा किंग मेकर्स न्यूज.